नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Network मध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा नगरपंचायतच्या निवडणुका सुरू आहेत, रणधुमाळी सध्या प्रचाराची जोरात सुरू आहे. अशा वेळेस मी एका अपक्ष उमेदवाराची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. त्यांचं नाव आहे अनंत जयसिंग सुर्वे उर्फ बंड्या सुर्वे. हे नाव तसं पाहिलं तर गेल्या 25 वर्षापासून वाड्याच्या समाजकारण असेल, राजकारण असेल, याच्यामध्ये असं कोणी ओळखणार नाही असं होणार नाही. अशी स्वच्छ इमेज असलेले व्यक्तिमत्व आणि प्रत्येक वेळेस एखादा विकासाचं काम असेल, नगरपंचायतमध्ये सातत्याने आवाज उठवण्याचं काम ते करत असतात. कुठे चुकीचं काम होत असेल त्या ठिकाणी बंड्या सुर्वे हे पोहोचून त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम करत असतात. मात्र या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये यंदा ते अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला आहे आणि सध्या ते प्रचाराला लागलेले आहेत. तर मी त्यांना ओळख करून देतो, हेच जे अनंत जयसिंग सुर्वे आहेत. प्रचारासाठी आता तुमची कशा प्रकारे तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि काय तुमची रणनीती आहे? तुम्ही आज अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला आहे. एकीकडे पाहिलं तर बलाढ्य दोन मातब्बर पक्ष आहेत, एक शिवसेना शिंदे गटाचं असेल, दुसरीकडे भाजपचं आव्हान असेल. कशा प्रकारे आपण आज निवडणुकीच्या सामोरे जात आहेत?
सर्वप्रथम तुमचं पण आभार, मला हे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. साहेब, वाडा शहर, आता तुम्ही म्हणाला आव्हान, वाडा ह्या निवडणुकीमध्ये वाडा शहरामधून मी एकमेव अपक्ष उमेदवार आहे. ह्यावरून तुम्ही एक हे लक्षात येते की बाबा सध्याच्या राजकारणाच्या वातावरणात अपक्ष म्हणून उभं राहणे हे म्हणजे किती म्हणजे जिकरीचं काम आहे किंवा किती मोठी हिंमत आहे हे तुम्हाला लक्षात येईल. का दुसऱ्या कोणी अपक्ष उभं राहण्याची हिंमत पण या वाडा शहरात केली नाही, ती फक्त मी एकट्याने केली. बरं, ही हिंमत मी माझ्या 20 वर्षाच्या कालावधीतील जी माझी कामं आहेत आणि जो माझा जनसंपर्क आहे, लोकांबद्दल असलेले माझ्याबद्दल असलेल्या लोकांची जी मत आहे त्या मताच्या ताकदीवर मी हिंमत केली आणि माझा अधिकार मिळवण्यासाठी मी हिंमत केली. ही निवडणूक लढवणे हा माझा अधिकार आहे. मला जर त्या क्षेत्रातलं येते तर ते करण्यासाठी जिथे जे करावं लागेल, जे करायला पाहिजे ते करणं, त्यासाठी प्रयत्न करणं हा मला माझा अधिकार आहे.
नक्कीच.
आणि आज मी जर रिव्हर्स झालो असतो किंवा शांत घरी बसलो असतो, मला तिकीट मिळालं नाही म्हणून, तर तो माझ्याबरोबर या सर्व राजकीय पक्षांमध्ये तळमळीने काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा अपमान होता, सगळ्या अभ्यासू कार्यकर्त्यांचा अपमान होता, तळमळीच्या कार्यकर्त्यांचा, फक्त एका पक्षातला नाही, राजकारणातल्या सगळ्याच पक्षातल्या लोकांचा तो अपमान झाला असता. मी आज जर इलेक्शनला उभा राहिलो नसतो आणि मग हे झालं असतं. आतून निर्णय काय लागेल तो वेगळी गोष्ट, पण माझ्या लढण्यामुळे आज प्रत्येक पक्षातला तो जो कार्यकर्ता आहे तो दाबला गेलाय. ज्याची लायकी असताना, ज्याची क्षमता असताना त्याला निवडणुकीला उभं राहता आलं नाही. का राहता आलं नाही? का तर तो कुठल्याही मोठ्या नेत्याचा नातेवाईक नाहीये, त्याच्याकडे पैसे नाहीयेत, तो एका विशिष्ट समाजाचा नाहीये. ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्याकडे कुवत असताना प्रत्येक पक्षात असे काही आहेत की त्यांना ते संधी मिळत नाहीये. आणि ह्या सगळ्या प्रकाराला एक नवीन दिशा देण्यासाठी मी ही हिंमत केली. आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हिंमतच आहे, हे छोटं काम नाहीये.
बरोबर. होय, कारण बरेचसे आता आपण उमेदवार पाहतोय ते सगळे पक्षाचे वेगवेगळे असेल, पण अपक्ष उमेदवारी आपण तसं पाहिलं तर आमदारकी खासदारकीसाठी लढतात तेव्हा सुद्धा अपक्ष उमेदवारी दाखल करतात.
हा,
मात्र इथे वाडा नगरपंचायत एवढी मोठी आहे आणि त्या ठिकाणी एवढे 17 वॉर्ड आहेत, त्याच्यामध्ये एकही म्हणजे उमेदवाराने म्हणजे असा अपक्ष उमेदवार नाहीये तुमच्या व्यतिरिक्त.
बरोबर.
तर या संदर्भात जे आता विषय आपण पाहतोय की वाडा नगरपंचायतच्या आता निवडणुका लागून काही दिवस झालेले आहेत, आता 2 तारखेला मतदान आहे आणि त्याची तुम्ही आता कशा प्रकारे तयारी केलेली आहे लोकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचण्याची?
सर, सगळ्यात पहिली गोष्ट तयारी कोणाला करावी लागते माहिती आहे का? <clears throat> जो इलेक्शन डिक्लेअर झालं की उठतो, येतो, माझ्याकडे पैसे आहेत, माझा समाज एवढा आहे, मोठा आहे, त्याला ती तयारी करावी लागते. आमच्यासारखे जे चळवळीतले किंवा तळमळीचे कार्यकर्ते असतात ना, हे 12 महिने 24 तास हेच काम करत असतात. आम्हाला अशी तयारी वगैरे काय करावी लागत नाही. आम्हाला फक्त आता फक्त निशाणी वगैरे पोचवणं एवढंच काम बाकी आहे. त्यामुळे ह्यात तुम्ही जे म्हणता ना का प्रचार करण्यामध्ये काय तयारी आहे, काहीच तयारी नाहीये.
म्हणजे तुम्ही याच्या आधी ठरवलं होतं का आपण निवडणूक लढवणार आहेत किंवा असं काय?
ज्या दिवशी आरक्षण इथे ओपन पडलं, आता कसं आहे माझं वाडा शहरामध्ये बऱ्यापैकी म्हणजे काम म्हणजे काय, बऱ्याच लोकांना मी मदत करत असतो. तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या वॉर्डातला आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे हे मी न बघता माझ्या प्रत्येक येणाऱ्या माणसाच्या कामासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. हा, प्रत्येक काम माझ्याकडे होत जरी नसेल तरी आलेल्या प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि त्यामुळे गेल्या इतक्या वर्षात हे जे काम आहे, ह्या कामातून मिळालेला मला अनुभव आहे, यातून मला मिळालेली माणसं आहेत, ही माझी खरी ताकद आहे. आणि ह्या जीवावर मी हे सगळं, या ताकदीवर मी ही हिंमत केलेली आहे. आणि ज्यांना म्हणजे पाऊस पडल्यावर कसं ते सफेद छत्र्या उगवतात पावसाळ्यातल्या, तसे काही उमेदवार असतात की इलेक्शन डिक्लेअर झालं, सीट पडली का मग हे बाहेर निघतात.
बरोबर.
बरं, आता ते बाहेर निघाल्यावर कुठल्या कुठल्या प्रकारे प्रचार करतात, काय काय करतात हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तुम्ही जर अजेंडे बघितले सगळ्या उमेदवारांचे तर मी हे करीन, मी ते करीन, मी ते करीन, मी ते करीन. तुम्ही माझा जेव्हा अजेंडा वाचाल ना, मी हे अशा प्रकारे करीन. म्हणजे यातला एक मुद्दा आहे की बाबा मोकाट कुत्रे, भटकी जनावरे. आम्ही मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त.
बरोबर. वाडा शहरात आपण गेल्या काही वर्षांपासून पाहतोय मोकाट कुत्रे असतील, जनावर असतील, म्हणजे मोठ्या प्रमाणात वावरत असतात आणि डॉग बाईटच्या घटना अनेक वेळा समोर आलेल्या आहेत.
बरोबर आहे. हे बघा, मी स्वतः एक प्राणी मित्र आहे. मला प्राण्यांची खूप आवड आहे. जसा माणसाला जगण्याचा अधिकार आहे तसा प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, ह्या मताचा मी माणूस आहे. म्हणून तो प्राणी चावून एखाद्याचा जीव जावा ही आपली इच्छा नसते. ह्याला कारण काय आहे? प्राणी हे कुत्रे वाढण्याचं कारण काय आहे? सगळ्यात मोठं कारण ह्याला हा रस्त्यावर टाकणारा कचरा. यांची उत्पत्ती का वाढले? त्यांना खायला मिळते.
बरोबर,
ज्या दिवशी तुम्ही त्या कचऱ्यावर हे आणाल ना, नैसर्गिक देणगी त्यांना त्यांना 8-8, 9-9, 10-10 पिल्लं होतात, बरोबर? आणि त्यातलं एकच पिल्लू जगावं अशी ती सिस्टीम असते. पण ज्यावेळी तुमचा कचरा त्यांना खायला मिळतोय त्यावेळी ती सगळीच्या सगळी पिल्लं जगतात, बरोबर?
अगदी बरोबर.
आता त्यांना जगण्याचा अधिकार नाही का? आहे.
आपण बरेच ठिकाणी बघतोय की कोणी असं म्हणजे व्यावसायिक आहेत काही, चिकनचे असतील, मटनचे असतील, असं फेकून दिले जातात आणि त्या ठिकाणी ते कुत्रे खात असतात.
बरोबर बरोबर. आता निसर्गाच्या विरुद्धात जाऊन पूर्वी जंगलात राहणारे कुत्रे वगैरे यांना कधीतरी 2 दिवसातून 3 दिवसातून जेवण मिळणार, खाणं मिळणार. त्या पिल्लाला तेवढंसं मिळत नव्हतं, त्यामुळे 7 पैकी 8 पैकी एखाद पिल्लू ते जगणार. आता इथे त्यांना 24 तास खायला मिळते, त्यामुळे ह्याला हे वाढण्याला कारणच तुम्ही आहात ना.
बरोबर.
हे आपली बेसिस नाही, नगरपंचायत कारण आहे ना याला.
म्हणजे बरोबर, म्हणजे नगरपंचायतचा जो तुम्ही मागच्या काही कालखंडापासून पाहतोय की तुम्ही सातत्याने वेगवेगळ्या प्रश्नांवरती आवाज उठवत असता, एखादं चुकीचं काम होतं तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पोहोचत असता.
बरोबर.
पण तुम्ही जर आता नगरसेवक म्हणून तुम्ही निवडणूक लढवताय, या ठिकाणी जर तुम्ही समजा निवडून आले तर तुमचे प्रामुख्याने तुमचे विजन काय आहे तुमच्याकडे आणि कोणकोणते तुम्ही मतदारांना आता वाड्याच्या मतदारांना तुम्ही काय सांगाल?
हे बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला माझी ते करण्याची लायकी आहे का नाही सांगतो. कारण मी जर निवडणुकीला उभं राहतोय तर तिथं उभं राहण्याची माझी लायकी आहे का नाही हा खूप महत्त्वाचा विषय असतो पहिल्यांदा. तर मी BA graduate आहे, ही पहिली गोष्ट. हे जे समोर माझं हे तुम्ही केलेलं दिसतंय ना फर्निचर, हे स्वतःच्या हातात. मी सुतारकाम जमते, मला लाईट फिटिंगचं काम जमते, मला प्लंबिंगचं काम जमते. माझ्या आणि माझ्या मित्राची एक पोल्ट्री आम्ही बांधला. आम्ही दोघा मित्रांनी कष्ट करून, मीच आर्किटेक्ट, मीच गौंडी, मीच वरची सिलिंग, असं कुठलंही काम नाही ते मला जमत नाही. आता मी
म्हणजे तुम्हाला सर्व कामांचा अनुभव आहे तसं,
हा म्हणजे आता तिथे गेल्यावर मला हेच करायचं आहे ना.
म्हणजे जनतेसाठी जे जे विकास कामं येतात त्याच्यावरती तुम्ही लक्ष देऊन बाबा ते काम कशा प्रकारे केलं जातंय हे तुम्ही प्रामुख्याने तुमचा उद्देश होता.
मला गौंडी काम, आता मला गौंडी काम येते म्हणजे मला शॉर्ट नॉलेज आहे, मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, मला त्यातलं नॉलेज नाही आहे, पण मला गौंडी काम येते, त्या गोष्टीची आवड आहे मला.
बरोबर आहे.
मी लादी बसू शकतो सगळं, पण त्यामुळे त्या गोष्टीत तिथे जर काय ते चुकीचं करत असतील तर मला ते समजेल ना लगेच. मला इलेक्ट्रिशियन आहे मी स्वतः, माझ्या घरात अजूनपर्यंत कुठलाच रिपेअर करायला कोण आलेलं नाहीये.
बरोबर.
मग लाईटच्या ज्या विषय आहेत तिथं हे काय गडबड करतायत? हा बल्ब गेलाय का, काय फक्त कंडेन्सरच गेलाय का, फॅन एखादा हळू फिरतोय म्हणून तो कंडेन्सर बदललाय का अख्खा फॅनच बदललाय, ह्या सगळ्या गोष्टी मला कळणार आहेत. मला प्लंबिंगचे कामं येतात. मग बाबा ह्या एवढ्या लाईन टाकण्यासाठी हे किती एल्बो लागणार आहेत, किती टी लागणार आहेत, किती निप्पल लागणार आहेत, हे मला कळते ना. आता ते जेव्हा तिथं कोटेशन टाकतील का साहेब एवढं एवढी लाईन टाकली, अशी अशी फिरली, एवढं एवढं हे लागलं तेवढं, ते मला कळणार आहे सगळं.
बरोबर.
ह्याचा मला फायदा होणार आहे तिथे. ही पहिली गोष्ट.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आता मला नगरपंचायत अधिनियम, महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965 ह्या इच्छुक नगरसेवकांनी हे नाव बोलून दाखवावं.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्या पुस्तकांचा सुद्धा म्हणजे त्याच्या संदर्भात अभ्यास तुम्ही केलेला आहे दिसतोय.
नाही, मी म्हणतो फक्त हा ती शोला नाही आहेत.
म्हणजे हे तुमच्या मागे जी पुस्तकं दिसतात ही शोभा नाही.
म्हणजे आतापर्यंत माझा 20 वर्षाचा तुमचा जर माझा तुम्ही प्रवास तुम्ही बघितलेला आहे आणि तो जर बघितला तर जे मी प्रश्न उचलले आतापर्यंत, जे मी आंदोलनं केले, ज्या प्रश्नांना वाचा फोडलाय, जिथे न्याय मिळवून दिलाय, जे अतिक्रमण रस्ते मी काही मोकळे करून घेतले, त्या सगळ्यांमध्ये माझ्या मागे काही मोठी राजकीय ताकद नव्हती, माझ्या मागे समाजाची पण ताकद नव्हती, माझ्या मागे आर्थिक ताकद पण नव्हती, पण तरी पण मी हे करू शकलो.
बरोबर.
ते फक्त ह्याच्यामुळे छत्रपती शिवाजीराजांचे संस्कार, बाबासाहेबांचे विचार या दोन गोष्टींवर हे सगळे कामं करू शकलो आणि अभ्यास.
अच्छा, मी असं बघितलंय की बंड्या सुर्वे यांच्या ऑफिसमध्येच अनेक उमेदवारांचे अर्ज इथून भरले गेलेत ऑनलाईन किंवा जे काय त्याच्यासाठी तुम्ही मदत केलेली आहे आणि आज तुम्ही स्वतःच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तुम्ही एका पक्षाचे कार्यकर्ते देखील होते आणि तुम्ही अपक्ष लढण्याची वेळ काढली.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर, हा प्रश्न वाड्यातल्या प्रत्येक माणसाला पडलेला आहे असं मला वाटतं. मी काय खूप मोठा नाही, पण माझ्याबद्दल वाड्यातल्या, माझ्या वॉर्डातल्या प्रत्येक माणसांच्या मनात पहिला हा विचार आलाय का बंड्या सुर्वेला तिकीट का नाही मिळालं? हा माझ्यासाठी मोठेपण आहे, कारण तो प्रत्येक जण मला समजत होता लाईक का हे तिकीट ह्यालाच मिळणार. हा, आणि या प्रत्येकाला उत्तर पण माहिती आहे काय मला तिकीट का नाही मिळालं. आता त्यांनी माझ्या तोंडून सांगून
नाही, म्हणजे वाड्याचे जे मतदार आहेत त्यांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे की का तिकीट नाही मिळालं.
हा
तुम्ही तुमच्या माध्यमातून आता आज मुलाखतीत सांगू शकता.
साहेब, आज तुम्हाला मी माझ्या ऑफिसला बसवलंय, फॅन बंद केलाय आपण, तुम्हाला घाम फुटलाय, मला घाम फुटलाय. माझ्या ऑफिसला AC नाहीये, माझ्याकडे साधी 4 चाकी गाडी नाहीये, भावाची गाडी आहे ती जेमतेम मी फिरवतो.
बरोबर.
एवढ्या वर्षाच्या राजकारणामध्ये हे असताना पण मी तेवढासा पैसा नाही कमवू शकलो. आणि मी त्या दिवशी पण म्हणालो पालवे साहेब होते, मला बोललो मी राजकारणातून पैसा नाही कमवलेला याचा मला अभिमान आहे.
माझं घर राजकारणावर चालत नाही. मी स्वतः जागेची कामं करतो. मला आता नगरपंचायतमध्ये आता मुलीच्या लग्नामुळे मी थोडासा बॅक झाल्यामुळे मग जागेची भरपूर बऱ्यापैकी म्हणजे महसूल अधिनियमाचा मला बऱ्यापैकी नॉलेज आहे. आता जुना IPC आणि आताचा BNS, आता BNSचा माझा अभ्यास अजून बाकी आहे, थोडासा अभ्यास केलेला नाही, पण IPC माझा तोंडपाठ आहे. काय तुमचा नगर पंचायत अधिनियम माझ्या तोंडपाठ आहे. आता थोडासा पहिले मला पेज सकट पाठ होत होतो, आता या मधल्या काळामध्ये थोडंसं कौटुंबिक जबाबदारीमुळे थोडंसं माझं ते विस्मरणात गेलं. नगरपंचायत निवडून आलो का 4 दिवस कोंडून घेणार, 5 दिवशी बाहेर निघणार, सगळं डोक्यात सॉफ्टवेअर मारून आहे नगरपंचायत अधिनियमाचं, फक्त थोडं मला रिफ्रेश करावं लागणार, बाकी काही नाही त्याच्यामध्ये. तर हे ह्या बेसवर, ह्या सगळ्यांच्या बेसवर मी त्या समस्या सोडवणार आहे.
नाही, पण माझा अजून तोच प्रश्न आहे की तुम्हाला तिकीट का नाही मिळालं त्या पक्षाकडून आणि तुम्ही अपक्ष भरण्याची पाळी का आली, हे जरा एकदा स्पष्ट करा.
आता मी तुम्हाला स्पष्ट सांगतो का त्यांच्या मते आगराळी म्हणजे आगरी समाजाचं हा वार्ड आहे आणि मी आगरी समाजा नसल्यामुळे एक मला तिकीट नाकारलं गेलं असं मला वाटतंय. आणि दुसरं, आर्थिक क्षमता माझी तेवढी नाहीये निवडून येण्यासाठी. जी आर्थिक क्षमतेचं त्यांनी हे जे केलेलं आहे त्या क्षमतेत मी त्यांना बसत नव्हतो. या दोन कारणांमुळे मला तिकीट नाही मिळालं असं त्यांना असं त्यांचं म्हणणं होतं आणि असं मला वाटते.
बरोबर बरोबर. मग तुम्ही आता अपक्ष म्हणून जर उभे राहिलेत, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या या 4 नंबर वॉर्डमध्ये तुम्हाला मतदार जे आहेत ते तुम्हाला मतदान करून निवडून आणून देतील का?
साहेब, यातले माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत, मी कोणालाही कमी समजत नाहीये. प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. ते त्यांचं त्यांचं टार्गेट, त्यांचा अभ्यास, त्यांची कुवत घेऊन उभे राहिलेत. मी माझी कुवत घेऊन उभे राहिलोय. माझी जी काही कुवत आहे ती मला सांगितली का माझ्याकडे काय आहे त्याच्यावर मी उभा राहिलोय. आणि इथल्या प्रत्येक माणसाच्या मनात तेच आहे. फक्त अडचण काय माहिती आहे का, का इथे एकमेकाशी यांचे नातेसंबंध आहेत. गेल्या वर्षी माझ्या मुलीचं लग्न झालं, माझा एकही नातेवाईक नव्हता. माझं पूर्ण लग्न आगराळीतल्या माझ्या मित्रांनी, माझ्यावर प्रेम असलेल्या लोकांनी ते पूर्ण अख्खं लग्न हँडल केलेलं आहे. 2-2.5 हजार माणसं होती साहेब, एवढं आपण प्रेम कमवलेलं आहे. हा जो विषय आहे ना, एक मला कशासाठी सांगितलं माहिती आहे का, मी आगराळीत राहून जर माझ्या मुलीचं लग्न होतंय, माझा समाजाचा माणूस एक माझ्या बरोबर नाहीये.
तुम्ही बरोबर
आज माझ्या अख्खे मित्रमंडळ तुम्ही बघितलं सगळे आगरी समाजाचं आहे, पण आत्ता मी सगळ्यांना स्टॉप करून टाकले. काय होईल माहिती आहे का, 3 दिवसाचं राजकारण आहे. माझ्यासाठी ह्या वॉर्डातल्या जे लोक आहेत, ज्यांचे एकमेकांची नाते आहेत, त्या 3 दिवसाच्या माझ्या फायद्यासाठी मला तोडायची नाहीये.
बरोबर.
म्हणून मी त्यांना सगळ्यांना स्पष्ट सांगितलंय, माझ्याबरोबर कोणीच इथं फिरायचं नाही, माझा माझ्या कामावर विश्वास आहे, मी निवडून येईन.
बरं, तुम्ही एवढं हुशार व्यक्तिमत्व, तुमचा एवढा अभ्यास, सगळे पुस्तकं, अनेक म्हणजे कायदे सगळे तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही वेळोवेळी त्याचा उल्लेख देखील करत असताय. मग अशा व्यक्तीला तिकीट नाकारणं हा म्हणजे खूप खेदजनक वाटत नाही का?
आता खेद आता ते कोणाला वाटायला पाहिजे?
म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या मतदारांना, म्हणजे परिसर तुमच्यावरती जे प्रेम करणारे आहेत त्यांना.
आता काय झालंय माहिती आहे का, मी सध्या कोणालाच बरोबर घेऊन फिरत नाही. कारण काय, माझ्याबरोबर कोणी फिरवला तर मग ते थोडंसं त्यांचं नाते संबंध आहेत म्हणून मी फिरत नाही.
बरोबर
आमचे एक माझे जवळचे एक दोन मित्र आहेत, तेच घेऊन मी सध्या फिरतोय. आणि अडचण काय होते माहिती आहे का साहेब, ज्याच्या घरात मी पहिल्यांदा आतमध्ये जातोय, साहेब तुम्हाला तिकीट नाही दिलं, आम्हाला तर 100% खात्री होती तुम्हाला तिकीट भेटेल. आता मला पण खात्री होती हो, मी खात्रीमुळे मी इथं त्यांचे फॉर्म भरत बसलो आणि त्यांनी माझं तिकीट कापलं. आता त्या वेळेवर मी अपक्ष फॉर्म भरला, कारण तो भरला नसता तर मी स्वतःवर अन्याय केला असता आणि या प्रत्येक कार्यकर्त्यावर अन्याय झाला असता.
बरोबर
त्यांना हेच मेसेज गेला असता का अपक्ष म्हणून लढूच शकत नाही, लढणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता तिथे गेल्यावर काय होते म्हणजे प्रत्येकाला पहिला प्रश्न हा निघतो का तुम्हाला तिकीट का नाही मिळालं. आता मग त्यांना ते सगळं समजवून सांगणं, त्यानंतर मग ते सगळं ह्या प्रकारात मला एकेका घरामध्ये 15-15 मिनिटं जातात. म्हणजे या एवढूशा याची वॉर्डाची प्रचार फेरी पूर्ण करायला मला 2 दिवस लागले.
अच्छा, तर हे जे नगर अध्यक्षासाठी जे निवडणुकीला दोन उभे आहेत, एकनाथ शिंदे गटाचे असतील किंवा भाजपकडून असतील किंवा आणखीन तिसरं पाहिलं तर आपण महाविकास आघाडीकडून असतील, तर याच्या संदर्भात तुम्ही एक अपक्ष नगरसेवक म्हणून लढत आहात. जर तुम्ही निवडून आले तर भविष्यात तुम्ही कोणाला सपोर्ट करणार किंवा काय करणार, कशा पद्धतीने तुमचं डोक्यात विजन आहे, काय आहे? कारण शेवटी नगराध्यक्षाचं सुद्धा कुठेतरी नगरसेवकाच्या सोबत राहून विकास कामांना म्हणजे गती देण्याचं महत्वाची भूमिका असते.
साहेब, आता या नवीन सिस्टीममध्ये नगराध्यक्ष जनतेतून जो निवडून येतो ह्याच्यामध्ये सर्वस्वी सगळे अधिकार आणि एक्स्ट्राचं मत हे नगराध्यक्षाला असते. म्हणजे आमचं जर इक्वल झालं तर एक फायनल मत नगराध्यक्ष देऊन तो ठराव पास करू शकतो. त्यामुळे सगळे अधिकार नगराध्यक्ष आणि प्रशासकीय सगळे अधिकार हे सीओनकडे, त्या मुख्याधिकाऱ्याकडे. अशा वेळी खरंच सांगायला ते सिस्टीम मला पटलेली नाही. अशा वेळी आम्ही नगरसेवक जे निवडून जाणार आहोत ना, आता त्या पक्षाचे उमेदवार जे निवडून जातील तर नगरसेवक समजा नगराध्यक्ष त्या पक्षात निवडून आलेला असेल तर त्यांचं ते फिक्स असणार आहे. नगरसेवकाला काय बोलता पण येणार नाही, येत पण नाही आणि काय नाही, ते त्यांचं एक फिक्स ठरलेलं असतं, असं करायचं असं करायचं. नगरसेवकाच्या मनात जरी नसलं करायचं तरी त्याला करावं लागणार, इकडचे असो का तिकडचे असो. आता याच्यामध्ये मी इंडिपेंडंट हा माझा एक फायदा आहे. मी इंडिपेंडंट असल्यामुळे माझी जी भूमिका आहे ती मी इंडिपेंडेंटली मांडू शकतो. हा, दुसरं हे पण तुम्हाला सांगतो का इथं नगराध्यक्ष कोण असेल किंवा कुठल्या पार्टीचं सरकार येईल तर सगळ्यात माझी पहिली भूमिका अशी असणार आहे की माझ्याकडे जे तयार आहे या या गोष्टी मी असं नाही का उठलो आणि निघालोय, पहिल्या मिटिंगला काय बोलायचं आहे, दुसऱ्या मिटिंगला कुठले प्रस्ताव टाकायचे आहेत, कुठल्या विषयांचा पाठपुरावा करायचा आहे, लॉंग टर्मचे विषय कुठले, शॉर्ट टर्मचे विषय कुठले, स्थानिक लोकांच्या गरजा कुठल्या कुठल्या पहिल्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, ह्या सगळं प्लॅनिंग माझं रेडी आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना जो मला सपोर्ट करण्यासाठी शब्द देईल त्याबरोबर मी बशीन आणि बसावंच लागणार. तुम्हाला साहेब काम करण्यात येणाऱ्या अडचणी तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मला तिथे फक्त भांडत बसायचं नाहीये. नगरपंचायतला जाऊन माझं 100% मी मनातलं सगळं करू शकत नाही, पण जेवढं मला करता येईल ते एकतर मला मग कोणातरी सहकार्य तिथं करावं लागणार. त्यामुळे कोणाला तरी सपोर्ट करणे मला गरजेचं आहे. मग त्यातल्या त्यात माझ्या विचारांशी जुळणारा, माझ्या ज्या संकल्पना डोक्यात आहेत त्या राबवण्यासाठी मला मदत करणारा अशा माणसाला मला सपोर्ट करावाच लागणार, तरच मी माझ्या वार्डातल्या लोकांना न्याय देऊ शकतो.
नक्कीच. तर हे होते अनंता सुर्वे म्हणजेच बंड्या सुर्वे, वाडा शहरातील एक असं नाव की समाजकारणात असो, राजकारणात कुठल्याही गडबडी होत असेल त्या ठिकाणी उजेडात आणण्याचं ज्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलंय असे हे बंड्या सुर्वे आता निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. अपक्ष उमेदवारी आपली दाखल केली आहे. वॉर्ड क्रमांक 4 मधून ते लढत आहेत. त्यांची निशाणी काय ते सुद्धा तुम्ही मतदारांना तुम्ही सांगू शकता, काही हरकत नाहीये. म्हणजे अशा प्रकारे आपल्या या मुलाखतीमध्ये त्यांनी आपली संपूर्ण विस्तृत माहिती दिलेली आहे. धन्यवाद बंड्या सुर्वेजी. आपण
सर्वांना, तुम्हाला पण आणि सर्वांना, वाडा शहरातील सगळ्या जनतेला का मी एक हिंमत केले, मी एक शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न केलाय, तर हे पेलण्याची ताकद तुमच्या आशीर्वादाने आणि वॉर्ड क्रमांक 4 मधल्या मतदारांच्या मतांनी मला मिळू दे. यासाठी दिनांक म्हणजे मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2000 रोजी अपक्ष सिलिंग फॅन म्हणजे छताचा पंखा या चिन्हावर मी निवडणूक लढवतोय. आणि आपल्या सगळ्यांना, माय बहिणींना, वडीलधाऱ्यांना सगळ्यांना माझी विनंती का मला आपलं मत आशीर्वाद रूपाने देऊन मला निवडून आणावं आणि ह्या जो तुमचा निर्णय असेल हा सार्थ करण्यासाठी नगरसेवक नाही तर जनसेवक म्हणून मी काम करीन, हा तुम्ही तुम्हाला शब्द देतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.